रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर, बेंगलोर व चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी ते तेरा हजार एकोणचाळीस क्विंटल कांद्याची आवक झाली होती. पुणे गुलटेकडी ते एक हजार चारशे रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज कांदे विकले आहेत. पुणे गुलटेकडी ते सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज विकले आहेत. तर मुंबई येथे एकशे सव्वीस गाड्यांची आवक आज झाली होती. गोळा साईज कांदे दोन हजार चारशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे एक हजार नऊशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी एक हजार ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चोपडा एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर सोलापूर येथे दोनशे चाळीस गाड्यांची आवक आली होती. सहाशे रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकले आहेत. मित्रांनो, सोलापूर येथून सूचना आहे की बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीनिमित्त मार्केट यार्ड बंद राहणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात बेंगलोर येथील परिस्थिती. बेंगलोर येथे आज बहात्तर हजार एकशे सत्तर गोण्यांची आवक आली होती. ओव्हर साईज कांदे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे दोन हजार सहाशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. निपाणी येथील माल एक हजार सातशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. बीडचा माल एक हजार सातशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूरचा माल एक हजार सातशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगरचा माल एक हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. बेंगलोर येथे कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत. तर चेन्नई येथे साठ गाड्यांची आवक आलेली होती. मीडियम कांदे दोन हजार सहाशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर फुल बिग साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. आंध्र प्रदेशचा कांदा एक हजार आठशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.